हाय, हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, मी कोमल स्वागत करते तुमचं आपल्या एका छानशा व्हिडिओमध्ये. तर आज आपण बघणार आहोत अंड्याची रेसिपी. मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितली चिकनची रेसिपी, एकदम झटपट होणारं चिकन, आणि ह्या व्हिडिओमध्ये आपण तशीच एकदम पटकन होणारी अंड्याची रेसिपी बघणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी उकडलेली अंडी घेतलेली आहेत आणि ती अंडी आपल्याला कट करून घ्यायची आहेत. अंडी कट करत असताना अंड्यामधलं जे बल्क असतं ते जर जास्त होतं आहे असं तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही थोड्या थोडं बल्क थोड्या अंड्यामधलं बल्क तुम्ही बाजूलासुद्धा काढून ठेवू शकता. इथं सगळी अंडी मी कट करून घेते. अंडी कट करून झाली की त्याला आपण फोडणी द्यायची. फोडणी देण्यासाठी मी इथं एक कढई गरम करण्यासाठी ठेवून देते. ही रेसिपी इतकी सोपी आहे की तुम्ही पटकन करू शकता. करायला अतिशय सोपी आणि खायला अतिशय टेस्टी अशी रेसिपी आहे. नक्की ट्राय करा तुम्ही एकतीस डिसेंबरला. अतिशय झटपट होणारी रेसिपी आणि तुमच्या बाकीच्या मेनूमध्ये हा एक मेनू तुमचा छान असा ॲड होऊन जाईल. चला तर मग फोडणी देऊया. कढईमध्ये मी तेल टाकून घेतलं आहे. तेलामध्ये जिरं, मोहरी आणि कढीपत्त्याची फोडणी करून घेतली आणि त्यानंतर यामध्ये आपण कांदा टाकून घ्यायचा आहे. कांदा छान असा परतून घ्यायचा, गोल्डन ब्राऊन होऊपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांदा आपला छान भाजतोय. कांद्याला फक्त एक ते दीड मिनटं लागतो भाजायला. कांदा भाजला की त्यामध्ये टोमॅटो घालून घेते. टोमॅटो छान असे परतून घ्यायचे आपल्याला आणि परतून घेतल्यानंतर त्यामध्ये ते लगेचच शिजण्यासाठी त्यामध्ये मीठ घालून घेतलं. मिठामुळं टोमॅटो लगेचच मऊ होतात, म्हणजे पटकन शिजले जातात, त्याला जास्त वेळ लागत नाही. टोमॅटो आपले मऊ झाले की त्यामध्ये हळद, धनेजिरे पावडर, गरम मसाला थोडा आणि कांदा लसूण मसाला म्हणजेच आपली कोल्हापुरी चटणी मी इथं घालून घेतलेली आहे. आता हे सगळे मसाले आपल्याला छान असे परतून घ्यायचे. मसाले परतून झाले की यामध्ये आपल्याला कट केलेले अंडी घालून घ्यायचे. जे आपण कट करून घेतले ती सगळी अंडी आपण यामध्ये घालून घ्यायचं आहे. ते छान असं परतून घ्यायचं. त्यानंतर त्यामध्ये स्वच्छ धुवून चिरून घेतलेली कोथिंबीर घालून घेतलेली आहे. हे छान असं मिक्स करून घ्यायचं आणि याला आपल्याला आता एक वाफ देऊन घ्यायची आहे. यावर मी एक प्लेट झाकून ठेवते आणि एक मिनिटभर आपल्याला याला वाफ काढून घ्यायची आहे. वाफ आपली चांगली बसली की आपला सगळा मसाला त्या अंड्यामध्ये छान असा मुरला जातो आणि त्याची टेस्ट छान येते. म्हणजे जो काही मसाला आपण घातलेला आहे तो सगळा त्याचा त्याचा फ्लेवर त्या अंड्यांमध्ये उतरला जातो. आता इथं मी गॅस बंद करून घेते आणि इथं आपली ही अंड्याची छान अशी रेसिपी तयार झालेली. अतिशय झटपट होणारी रेसिपी आहे, नक्की ट्राय करा.
तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खुश रहा, आनंदी रहा आणि स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.